हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या डबल ओ अकॅडमी चॅनलवर. ठीक आहे, तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आले आहे इम्पॉर्टंट, जे अंगणवाडी मुख्यसेविका दोन हजार पंचवीस जे आहे त्याच्यामध्ये शेवटच्या दिवसामध्ये अभ्यासाचे नियोजन कसे करावे. ठीक आहे, सगळी माहिती तुम्हाला आज या लेक्चरमध्ये, ह्या सेशनमध्ये समजणार आहे. ठीक आहे, म्हणजे कुठले आता दिवस फार कमी राहिलेत आणि त्याच्यामध्ये अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, चला बघा, सगळ्यात महत्वाचं, ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं, वेळ खूप कमी आहे त्यामुळे कॉन्सेप्ट प्लस क्वेश्चनची प्रॅक्टिस पाहिजे आपल्याला. ठीक आहे, पहिली गोष्ट तर काय, कॉन्सेप्ट प्लस क्वेश्चन प्रॅक्टिस पाहिजे आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे फॉर्म्युला, फॉर्म्युला तुमचे पाठ पाहिजेत. थर्ड, जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत त्याच्यावर जास्त भर द्या आणि जे येणार आहे ते इम्पॉर्टंट टॉपिकवर जास्त भर द्यायचे तुम्हाला. ठीक आहे, अजून मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर, म्हणजे क्वेश्चन पेपर किंवा सॅम्पल पेपर बोला. ठीक आहे, क्वेश्चन पेपर किंवा sample paper with time, with time म्हणजे तुम्हालाच एक क्वेश्चन पेपर घ्यायचे आहे आणि एक टाइम द्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्या टाइमनुसार तुम्हाला ती क्वेश्चन सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून त्याच्यापेक्षा मोस्ट इम्पॉर्टंट डायग्राम, डायग्राम, ठीक आहे, नंतर अँगल जे असतात अँगल, ठीक आहे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. बघा काय सांगितलं मी तुम्हाला, जे कॉन्सेप्ट आहे प्लस क्वेश्चन प्रॅक्टिस. आता आता दिवस तर खूप कमी राहिले आहेत तुमच्याकडे, सो तुम्ही सगळे कॉन्सेप्ट क्लिअर केले असतील आणि क्वेश्चन सुद्धा टॉपिक वाईज क्लिअर केले असतील. सो आता टाइम कमी असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर कॉन्सेप्ट जे आहे त्या आणि प्लस क्वेश्चन पेपर, कॉन्सेप्ट पण क्लिअर करत जायचे आणि क्वेश्चन पेपर पण तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यानंतर फॉर्म्युला, जसं रिझनिंग आणि मॅथ्स असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युला काय आहे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, ते फॉर्म्युला तुम्हाला काय करायचं आहे एका पेजवर सगळं लिहून घ्यायचं आहे आणि ते बायहार्ट करायचं आहे पाठांतर. त्यानंतर इम्पॉर्टंट टॉपिक, वेळ कमी असल्यामुळे तुम्हाला आता जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावर क्वेश्चन्स येऊच शकतो, जे इम्पॉर्टंट आहे त्याच टॉपिकवर जास्त भर द्या. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं बुद्धिमत्तामध्ये तर आपलं दिनदर्शिका, ठीक आहे, म्हणजे जर दिनदर्शिका झालं आपलं, त्याच्यानंतर घड्याळ झालं, वयवारी झालं, कोडिंग डिकोडिंग झालं, बैठक व्यवस्था झालं, दिशाज्ञान, ह्या टॉपिक ह्या सहा टॉपिकवर क्वेश्चन येतात म्हणजे येतातच. ठीक आहे, असं नाहीच आहे की ह्याच्यातला क्वेश्चन आला नाही, असं कधीच झालं नाहीये. ठीक आहे, सो याच्यावर क्वेश्चन येतात, सो ते क्वेश्चन तुम्हाला अगोदर घ्यायचे आहे, सर्वात अगोदर जे इम्पॉर्टंट आहे ते घ्या.
नंतरला बाकी ठेवा ऑप्शनलला, ठीक आहे. अगोदर इम्पॉर्टंट टॉपिक करा, क्वेश्चन पेपर किंवा सॅम्पल पेपर विथ टाइम. तुम्ही काय करायचे की रात्री झोपण्याच्या अगोदर, ठीक आहे, रात्री झोपता तुम्ही सर्वजण, त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, कोणती तरी P Y Q question paper घ्यायचे आहे किंवा तुमच्यानुसार तुम्ही प्रत्येक टॉपिक मध्ये तीन दोन दोन तीन तीन टॉपिक घ्यायचे, ठीक आहे, दोन दोन तीन तीन क्वेश्चन घ्यायचे प्रत्येक टॉपिक मधले आणि ते सॉल्व्ह करायचे. आणि ते पण तुम्हाला काय करायचं आहे, टायमिंग लावायचं आहे की ह्या एका तासामध्ये मी किती क्वेश्चन सॉल्व्ह करते, दोन तासामध्ये मी किती क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते, ठीक आहे. असं एखादा टार्गेट तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर डायग्राम बघा, डायग्राम करा, अँगल. आता समजा फॉर एक्झाम्पल अँगल जे आहे ते काढायचे, एक्झाम मध्ये तुम्हाला प्रश्न आला, ठीक आहे, तर तुम्ही काय करणार, आता दिशा ज्ञान, दिशा ज्ञानवर कुणीही डायरेक्ट क्वेश्चन वाचून डिरेक्टली आन्सर देऊ शकत नाही की हा तीस किलोमीटर चाललेला आहे. त्यासाठी तुम्हाला डायग्राम काय करायला लागतं, इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे डायग्राम पण काढत जा, नातेसंबंध, ब्लड रिलेशन, त्याच्यामध्ये पण डायग्राम काढावीच लागते. तर तिथे सुद्धा तुम्हाला डायग्राम जिथे गरज आहे तिथे डायग्राम काढत जा, जिथे अँगलची गरज आहे तिथे अँगल करत जा, ठीक आहे. आणि मेन तुम्हाला मी सांगितलेली आहे, दिवसातून आता तुम्हाला प्रत्येक विषयाला द्यायला दोन दोन तीन तीन तास नाहीये, ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचे आता मिक्स क्वेश्चन घेत जा, तर मिक्स क्वेश्चनचे सराव करत जा. त्यांची जर तुम्हाला काही कॉन्सेप्ट क्लिअर नसेल तर ते कॉन्सेप्ट सुद्धा तुम्हाला क्लिअर करायचे आहे, ठीक आहे. आणि टाइम खूप महत्वाचा आहे, कारण टाइम आपल्याला एक्झामला कमी असतो आणि क्वेश्चन्स हे जास्त असतात, ठीक आहे. त्यामुळे टायमिंग टायमिंग लावून तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करायला शिकत जाता, ठीक आहे. एक टाइम ठेवायचा आणि त्या टाइमनुसार तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे काय, तर तुम्हाला सांगितले बुक कोणतं रेफर करायचे, तर मी तर म्हणेन जो बुक असेल ना तुम्ही स्वतःच्या नोट्स काढायला शिका, ठीक आहे. स्वतःचे नोट्स रेफर करा, स्वतःचे नोट्स, ठीक आहे, स्वतःचे नोट्स बनवा. जसं की आता आम्ही लाईव्ह लेक्चर घेतो, ठीक आहे, लाईव्ह लेक्चरला तुम्ही बुक पेन घेऊन बसता, आपल्या ऍपवर सुद्धा लेक्चर असतात तेव्हा सुद्धा बुक पेन घेऊन बसता, ठीक आहे. तो तेव्हा काय करायचं, आम्ही तर म्हणतोय पण तुम्ही तुमच्या भाषेमध्ये जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल ना ते स्टार किंवा हायलाइट करून लिहत जा. स्वतःचे नोट्स तुम्हाला बनवायचे आहे, ठीक आहे, आणि ते रेफर करायचे. कारण काय आपण म्हणतो बघा की एप्रिल ह्यातलं नाही समजलं तर आपण दुसरा बुक घेतो, दुसरा बुक नाही समजलं तिसरा बुक घेतो, म्हणजे शंभर पुस्तक आपण वाचतो, हा पण पुस्तक वाचतो तो पण पुस्तक वाचतो, का तर आम्हाला नॉलेज भरपूर पाहिजे असतं. आम्ही हा पुस्तक झाला आता आमचं वाचून, आम्हाला दुसरा पण पुस्तक वाचायचंय, आणि असं करता करता आपण म्हणतो बघा पुढचं पाठ मागचं सपाट, पुढचं पुढचं करत जातो आणि मागचं पूर्ण आपलं सपाट होऊन जातं, काही लक्षात राहत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय बघा, एक पुस्तक तुम्हाला बघा एकच जे आहे ते शंभर पुस्तकं जर तुम्हाला वाचायचे असतील तर बघा शंभर पुस्तक वाचण्यापेक्षा तुम्हाला एकच पुस्तक वाचायचे आणि तोच एक पुस्तक तुम्ही शंभर वेळा वाचा, बरोबर की नाही. एक जो पुस्तक आहे तोच शंभर वेळा तुम्हाला वाचायचंय, म्हणजे तुम्हाला सगळ्या कॉन्सेप्ट लक्षात राहणार आहे, ठीक आहे. आणि राहिला प्रश्न लाईव्ह प्रश्न, ठीक आहे, लाईव्ह लेक्चर, जे लाईव्ह लेक्चर असतात ते लाईव्ह लेक्चर सर्वांनी अटेंड करायचं आहे. कारण लाईव्ह लाईव्ह लेक्चर मध्ये काय असतं माहितीये का, की त्याच्यामध्ये सर्व क्वेश्चन असतात, मिक्स क्वेश्चन असतात, वेगवेगळ्या टॉपिकमध्ये क्वेश्चन असतात. ठीक आहे, आणि जर तो क्वेश्चन समजला नाही तर आपण विचारतो आणि सर टीचर जे कोणी असेल ते तुम्हाला सॉल्व्ह करून पण सांगतात, तुमचा डाऊट सुद्धा क्लिअर होऊन जातो त्याच्यामुळे. ठीक आहे, आणि जरी तुम्हाला कोणता डाऊट असेल वेगळा तर ते तुम्हाला सॉल्व्ह करून देतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला एमसीक्यू सुद्धा भेटतात प्रॅक्टिससाठी, तुमची प्रॅक्टिस अजून वाढते. त्यामुळे लाईव्ह लेक्चर तुम्ही मिस करायचे नाहीये. ठीक आहे, लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायचेच आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी जर बुद्धिमत्ता घेतलं, एक तास बुद्धिमत्ता केलं, मॅथ्सला द्या, ठीक आहे, सायन्सला द्या, इंग्लिशला पण द्या, सगळ्या टॉप सगळ्या विषयाला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. ठीक आहे, समजा तुम्ही एक घेतला बुद्धिमत्ताचा टॉपिक तर तो दोन दिव-, दोन दिवसामध्ये क्लिअर करा, पण आता दोन दिवस पण आपल्याला एवढे क्लिअर करायला टाइम नाहीये, कारण आता एक्झाम जवळ आलेली आहे. सो तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे तर सगळ्यांचे मिक्स जे एमसीक्यूज आहे ते मिक्स एमसीक्यूज तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. लाईव्ह लेक्चर रोज पाहत जा आणि स्वतःचे नोट्स काढत जा. ठीक आहे, स्वतःचे नोट्स काढत जायचे आणि ह्या ज्या क-, लक्षात ठेवायचे कॉन्सेप्ट, क्वेश्चन पेपर, फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. इम्पॉर्टंट टॉपिक सुद्धा जे काय असेल जास्त कर इम्पॉर्टंट टॉपिक्सवरच जास्त भर द्या, नाहीतर काय करणार, जे सोपं वाटते तेच आपण करतो आणि जे हार्ड वाटतो ते आपण करत नाही. आणि आपण क्वेश्चन आपण एक्झामला जातो तेव्हा ते हार्ड क्वेश्चनच जास्त विचारतात आणि आपण केलेलेच नसतात. त्यामुळे जे इझी आहे ते जरा ऑप्शनला ठेवा, ते एकदा वाचून पण आमच्या लक्षात येऊ शकतो, पण जे हार्ड आहे त्यांना आपल्याला लक्षात येऊ शकत नाही. पण ठीक आहे, पण त्या इम्पॉर्टंट टॉपिक मधलं पण बेसिक कॉन्सेप्ट जे आहे ते क्लिअर पाहिजे. समजा मी दिशा ज्ञान घेतलं, ठीक आहे, दिशा ज्ञान हा मला माहिती इम्पॉर्टंट टॉपिक आहे, पण मला दिशाच माहित नाही. ठीक आहे, चल मला दिशा माहित आहे पण मला माहितच नाही की डावी साईड कोणती उजवी साईड कोणती. जर तुम्हाला हेच माहित नसेल तर तुम्ही कसं काय करणार, क्वेश्चन सॉल्व्हच करू शकत नाही. त्यामुळे ज्या त्या टॉपिक मधला काय डीप मध्ये जाऊन बघा त्या टॉपिक मध्ये काय आहे, ठीक आहे, काय कॉन्सेप्ट आहे, बेसिक पासून बघा ना की ह्याच्यामध्ये काय आहे, डावी साईड कोणती उजवी साईड कोणता, एक अँगल कितीचा आहे, पंचेचाळीस अंशाचा आहे का, सगळं चेक करा. ठीक आहे, तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करा, जोपर्यंत तुम्ही स्वतः सॉल्व्ह करत नाही तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. ठीक आहे, लाईव्ह लेक्चरला पण तुम्हाला हेच करायचंय, मॅम लोक बोर्डवर सोल्व सॉल्व्ह करून देतो. ठीक आहे, मॅम लोक असं बोर्डवर सॉल्व्ह करून देतात क्वेश्चन, आपण सॉल्व्ह करत नाही, आपण फक्त तिकडेच म्हणतो अरे हा किती सोपं होतं हा क्वेश्चन, आणि तोच क्वेश्चन जर आपण नंतर करायला घेतला की त्याच्यामध्ये आपल्याला काहीच कळत नाही. ठीक आहे, त्यामुळे असं करायचं नाहीये, सगळे जे काही क्वेश्चन असेल स्वतः ट्राय करा, ठीक आहे, सॉल्व्ह करायचा आणि अशा पद्धतीने तुम्हाला कमी दिवसात तुमचा अभ्यासक्रम करायचा आहे. ठीक आहे, आपली अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे. ठीक आहे, ह्याच्या नवीन बॅच सुरू आहे, त्या बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सर्व विषयांचं record lecture, test series, e book notes, मोफत व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्ड लाईव्ह क्लास आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे लाईव्ह रेकॉर्ड दोन्ही असणार आहे, आयसीडीएस आणि संगणक विषयासहित बॅच आहे, स्पेशल ऑफर आहे. ठीक आहे, आणि अंगणवाडीच नाही तर तुम्हाला सगळ्या जे काही बॅच आहे सगळ्या बॅच तुम्हाला आपल्या डबल अकॅडमीवर अवेलेबल दिसतील.
ठीक आहे. कुठल्याही बॅचेस असू दे, मग A N M, G N M, ठीक आहे, पशुसंवर्धन बॅच असू दे, टेट बॅच असू दे, C T E T batch असू दे, अंगणवाडी असू दे, रेल्वे बॅच असू दे, ठीक आहे, कोणतीही बॅच असू द्या, आपल्याकडे असा एकही बॅच नाहीये की आपल्या डबल ओ अकॅडमीकडे नसेल. सगळ्या बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला बॅच घ्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर आपले ऑफिस नंबर आहे पहा eight zero one zero four five double seven six zero, ठीक आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे तुम्हाला आणि जी बॅच आहे ती घेऊन टाकायची आहे. ठीक आहे, चला, सो शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला असा पूर्ण अभ्यासक्रम करायचा आहे. नक्कीच तुम्हाला रिझल्ट येणार शंभर टक्के. ठीक आहे, शंभर टक्के तुम्हाला, अ, येणार रिझल्ट. आणि तुम्हाला एक्झामसाठी ज्यांच्या एक्झाम असेल तुम्हाला सर्वांना डबल ओ अकॅडमी तर्फे आणि साक्षी मॅडम तर्फे all the best. Thank you so much.